उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी आणि राज्यसभेच्या खासदार Sunetra Pawar यांनी काल भाजपच्या खासदार कंगना रनौत यांच्या घरी हजेरी लावली. निमित्त होतं राष्ट्र सेविका समितीच्या बैठकीचं. राष्ट्र सेविका समिती म्हणजे आर एस एसच्या महिला आघाडी, त्याची एक बैठक होती आणि या बैठकीला Sunetra Pawar सुद्धा आमंत्रित होत्या. अर्थात Sunetra Pawar यांचा या बैठकीतला फोटो व्हायरल झाला आणि हे निमित्त ठरलं राजकीय चर्चेचं. यावर आम्ही अजित पवारांना विचारलं तेव्हा अजित पवारांनी उत्तर काय दिलं आणि स्वतः Sunetra Pawar यांनी या बैठकीतल्या हजेरीबद्दल नेमकं काय सांगितलं, आपण पाहूया त्या स्पेशल रिपोर्टमध्ये.
हा फोटो नीट पहा. अभिनेत्री आणि भाजपच्या खासदार कंगना रनौत यांच्या दिल्लीतल्या घरातला हा फोटो आहे. फोटोमध्ये काय दिसतंय तेही निरखून पहा. भगवा ध्वज, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार, गोळवलकर गुरुजी आणि भारत मातेची तसबीर. या फ्रेममध्ये सूट होणार नाही अशी एक व्यक्ती सुद्धा इथे दिसते, ती म्हणजे राष्ट्रवादीच्या राज्यसभेच्या खासदार आणि अजित पवारांची पत्नी Sunetra Pawar. कंगना रनौत यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी संघाची महिला शाखा असलेल्या राष्ट्र सेविका समितीची बैठक पार पडली. या बैठकीवेळी Sunetra Pawar तिथे उपस्थित होत्या. संघाच्या कार्यक्रमाला सुनेत्रा पवारांनी उपस्थिती लावल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जातंय, कारण आतापर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कुठल्याही कार्यक्रमांना अजित पवारांनी किंवा त्यांच्या आमदार खासदारांनी उपस्थिती लावलेली नाही. असं असताना Sunetra Pawar कंगना रनौतच्या घरी सुरू असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीला कशा उपस्थित राहिल्या असा प्रश्न विचारला जातोय. एका बाजूला स्वतःला पुरोगामी म्हणायचं आणि दुसरीकडे आर एस एसच्या बैठकांना उपस्थिती लावायची हा दुटप्पीपणा असल्याचा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं केलाय.
माझं एकच म्हणते, अजितदादा असतील नाही तर त्यांच्या पक्षाला आर एस एसची भूमिका काय हे कुठेतरी त्यांना जाणून घ्यावं. त्याच्याचबरोबर पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा ओबीसी आरक्षण दिलं गेलं होतं तेव्हा कमंडल यात्रा काय होती हे सुद्धा कुठेतरी आर एस एसच्या प्रमुखांना त्यांनी विचारलं पाहिजे. मला असं वाटतं की सत्तेत ते गेलेत, त्याचं कारणं वेगळी आहेत, पण तिथं गेल्यानंतर त्यांचे विचार काय त्यांनी स्वीकारले नसतील, पण कुठेतरी त्यांच्यावर प्रेशर असेल, एखाद्या बैठकीला या, एखादा फोटो येऊ द्या, मग कुठेतरी एक संदेश जातो की हे सुद्धा आता आर एस एसचा विचार तिथं स्वीकारायला लागलेले आहेत. मग एका बाजूला तुम्ही पुरोगामी विचार म्हणता, एका बाजूला तुम्ही चव्हाण साहेबांचं नाव घेता, एका बाजूला तर शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता आणि दुसऱ्या बाजूला आर एस एसच्या बैठकीला तुम्ही जात असताल, नाही तर तुमचे प्रतिनिधी जात असतील, मग हे दुटप्पी भूमिका आहे आणि आज या राजकारणामध्ये दुटप्पी भूमिका लोकांना नको आहे.
आर एस एसच्या कार्यक्रमाला Sunetra Pawar कशा काय उपस्थित राहिल्या हा प्रश्न अजित पवारांनाही विचारण्यात आला. त्यावर दादांनी काय उत्तर दिलं पहा.
माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठं जाते ते मिनिट मिनिट मला माहिती नसतं. आपण आताच विचारलेलं आहे. मी आता विचारतो, का ग कुठं गेली होती?
काय खरंच ना, मला म्हणजे कधी कधी तुमचा अधिकार आहे, परंतु काय आपण प्रश्न विचारावेत. अजित पवार आलाय तिथं वर्ध्यामध्ये, आपल्या वर्ध्याच्या फायद्याचं काय विचारायचं ते दिलं सोडून तरी कुठं ब्रेकिंग न्यूज काय देताय आणि त्याच्यात मग अजित पवार काय म्हणे आणि मग ते अजित पवार काय म्हणले आणि मग अमुक काय म्हणलं, आता माझं दाखवतील अजित पवार असं म्हणले, मग तुमचं काय मत आहे, मग त्याचं दाखवतील. काय चाललंय?
कंगनाच्या घरी आर एस एसच्या बैठकीला उपस्थित राहिल्याबद्दल Sunetra Pawar यांच्याकडूनही स्पष्टीकरण देण्यात आलंय. कंगना रनौत यांना सहज भेटण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी Sunetra Pawar गेल्या होत्या. त्यावेळेला तिथे राष्ट्र सेविका समितीची बैठक होती. हे सुनेत्रा पवारांना माहिती नव्हतं. तिथे सर्व महिला खासदार होत्या. कंगना रनौत यांचं घर होतं म्हणून Sunetra Pawar तिथे थोडा वेळ थांबल्या. फोटोबद्दल सुनेत्रा पवारांनी हे स्पष्टीकरण दिलं असलं तरी फोटोमुळे जी राजकीय चर्चा सुरू व्हायची ती झालीच. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची ओळख सर्वधर्म समभाव आणि सर्वसमावेशक अशी आहे. अजित पवार कायम शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतात. अजित पवार महायुती सरकारमध्ये असले तरी त्यांनी स्वतःला हिंदुत्वापासून जाणीवपूर्वक दूर ठेवलंय. हिंदुत्वाचा शिक्का लागला तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा मूळ ढाचाच धोक्यात येऊ शकतो आणि वोट बँकही दुरावली जाऊ शकते, याची अजित पवारांना पूर्ण कल्पना आहे. अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीत पाच मुस्लिम उमेदवारांना संधी दिली होती. नागपूर अधिवेशनादरम्यान दरवर्षी महायुतीच्या आमदारांसाठी संघाचं बौद्धिक ठेवलं जातं. मात्र अजित पवार किंवा अजित पवारांचा एकही आमदार या बौद्धिकला उपस्थित राहत नाही. आणखी महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांना सोबत घेतल्यानं लोकसभा निवडणुकीत भाजपचं नुकसान झालं असं संघानं म्हटलं होतं. अशा वेळी Sunetra Pawar संघाच्या बैठकीवेळी त्या ठिकाणी असणं हा योगायोग जरी असला तरी शेवटी राजकीय चष्म्यातूनही ही भेट पाहिली जाणार हे निश्चित. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.